नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील सराव संच चार पॉईंट चार यातील उदाहरणे आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक बघा. एका शेअरचा बाजारभाव दोनशे रुपये आहे. तो खरेदी करताना शून्य पॉईंट तीन टक्के दलाली दिली तर या शेअरची खरेदी किंमत किती? आता शेअरचा बाजारभाव दोनशे रुपये आहे म्हटल्यावरती दलालीचा दर आहे पॉईंट तीन टक्के. मग एकूण दलाली काढायची असल्यावर आपल्याला दोनशे गुणिले तीन टक्के करावे पॉईंट तीन टक्के करावे लागणार आहेत. म्हणजेच दोनशे गुणिले पॉईंट तीन छेद शंभर. मग आपल्याला तर किती मिळतात? पॉईंट सहा रुपये. आणि खरेदी किंमत काढायची म्हटल्यावर सूत्र आपल्याला माहीत आहे, बाजारभाव अधिक दलाली, म्हणजेच दोनशे अधिक पॉईंट सहा म्हणजे दोनशे पॉईंट सहा रुपये ही आहे एका शेअरची खरेदीची किंमत. आता इथे पुढचा प्रश्न बघा.
एका शेअरचा बाजारभाव हजार रुपये असताना तो शेअर विकला व त्यावर पॉईंट एक टक्के दलाली दिली तर विक्रीनंतर मिळणारी किंमत. आता जसं पहिलं गणित सोडवलं तसंच ह्या पद्धतीने दुसरं हे गणित सोडवायचं आहे. मग आपल्याला एकूण दलालीची किंमत मिळाली एक रुपया. मग विक्री किंमत काढायची असल्यावरती बाजारभाव वजा दलाली हे सूत्र माहीत आहे तुम्हाला. मग हजार वजा एक म्हणजे किती येतात? नऊ हजार नऊशे नऊशे नव्याण्णव रुपये हे आपल्याला ही विक्रीनंतर मिळणारी रक्कम आहे. हे झालं प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर. आता हा प्रश्न क्रमांक तीन बघा काय आहे. इथे <coughs> खालील शेअर खरेदी विक्रीच्या विवरणपत्रातील रिकाम्या जागा भरायला त्यांनी आपल्याला सांगितलेले आहेत. आणि बी विकत घेतलेले श घेतलेले शेअर आहेत आणि एस काय आहेत? विकलेले शेअर आहेत. म्हणजेच इथे जे शंभर बी पंच्याहत्तर एस हे जे दिसतंय ना त्याचं हे बी म्हणजे विकत घेतलेले आणि एस म्हणजे विकलेले. मग आता हे शेअर्सचा बाजारभाव, शेअर्सची किंमत, दलालीचा दर, दलालीवरचा C H T C G S T, H G S T, शेअर्सची एकूण किंमत असं सगळं इथे आपण ते लिहिलेलं आहे. शंभर हे काय आहेत? खरेदी केलेले शेअर्स आहेत आणि बाजारभाव किती आहे त्यांचा? पंचेचाळीस. मग ते पूर्ण सोडवल्यावर ते आपल्याला हा तक्ता अशाप्रमाणे भरता येतो. पंच्याहत्तर हे विकलेले, एस म्हणजे सेल. मग दोनशे बाजारभाव आहे त्यांचा, म्हणजे त्याप्रमाणे हे असा हा तक्ता आपला तयार झाला. अशाप्रमाणे आपला प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झाला. आता इथे पुढे बघा, हे आपण ते पुढे त्याचं हे ह्या कसं सोडवले ते कशा पद्धतीने काढलेले ते हे ते इथे इथे सोडून तुम्हाला मी दाखवलेलं आहे. अशाप्रमाणे तो प्रश्न आपण पूर्ण केलेला आहे.